तसेच जिल्ह्याचा सर्वंकष विकास व्हावा यासाठी शासन वचनबद्ध आहे, अशी ग्वाही मी देतो. यासाठी सन 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी जिल्हा नियोजन समितीच्या आराखड्यातून विकास कामासाठी 573 कोटीची तरतूद केली असून या माध्यमातून जिल्ह्याच्या चौफेर विकासासाठी प्रयत्नशील आहोत. धरणातील पाणी विसर्जनाचे योग्य नियोजन केल्यामुळे आपल्याला महापूर टाळता आला. जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद, महापालिका, पोलीस प्रशासन, पाटबंधारे विभागासह सर्व यंत्रणांनी चांगले काम केले आहे. तसेच पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी चांगले सहकार्य केले, त्याबद्दल नागरिक, विविध संस्थे, स्वयंसेवक संस्था, संघटना व पत्रकार या सर्वांचे मी प्रथमतः आभार मानतो. महिलांना आर्थिकदृष्ट्या सबळ करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला प्रतिमहा 1,500 रुपये शासनाकडून देण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात आतापर्यंत जवळपास 4,60,000 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 4,45,000हून अधिक अर्जांना मान्यता देण्यात आली आहे. ही बाब आम्हाला अभिमानास्पद आहे. या योजनेचे पैसे कालपासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हा आम्हाला आनंद वाटतो. राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्याची मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 5 वर्षासाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत राबवण्यात मान्यता दिली आहे. त्यासाठी जिल्ह्यात सुमारे 2,66,000 इतके लाभार्थी असून लवकरच त्यांचा लाभ देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या 1,23,000हून अधिक लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना राज्य शासनाकडून वार्षिक 3 गॅस सिलेंडरची सबसिडी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. सद्यस्थितीत 1 ऑक्टोबरपासून आतापर्यंत जवळजवळ 13,500हून अधिक लाभार्थ्यांनी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर रिफिल करून घेतलेले आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या आर्थिक योजना वर्षापासून सुरू केली आहे. शासकीय व खाजगी कार्यालयामधून जवळपास 2024 पदे, 2014 पदे मागणी झाली असून 58 उमेदवारांची निवड झाली आहे. या योजनेचा लाभ 18 ते 35 वयोगटातील इच्छुक उमेदवारांनी घ्यावा असे मी आवाहन करतो. उच्चतंत्र शिक्षण विभागांतर्गत व्यावसायिक अभ्यासक्रमांना CET द्वारे प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय तसेच इतर मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना कुटुंबातील उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी असलेल्या मुलीकरता शालेय व परीक्षा फीमध्ये 50% ऐवजी 100% लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनाचा सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानानुसार आवश्यक उपाययोजना करण्यासाठी आवश्यक ती सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास शासन मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना एक रकमी 3,000 रुपयेच्या मर्यादेत प्रतिपूर्ती करण्यात येणार आहे. राज्यातील सर्व धर्मामधील ज्येष्ठ नागरिक जे 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे असतील त्यांना भारतीय तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यास मान्यता दिली आहे. यामध्ये प्रवास खर्चाच्या किमान मर्यादा प्रति व्यक्ती 30,000 रुपये करण्यात आलेली आहे. गोरगरीब रुग्णांना नाममात्र दराने MRI करण्याची सुविधा उपलब्ध होण्यासाठी DPDC मधून मिरज सिव्हिल हॉस्पिटल अत्याधुनिक नवीन MRI machine करिता 25 कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. MRI मशीनची स्थापना मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विविध विभागातील अत्याधुनिक यंत्रसामुग्री पुरवण्यात आलेली आहे. ऑपरेशन थिएटर अद्ययावत करण्यात पण आलेलं आहे. पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथे अत्याधुनिक CT scan machine देण्यात आले आहे व त्यासाठी आवश्यक असणारे बांधकाम सुरू असून यंत्रसामुग्री व फर्निचर याचे काम प्रगतीपथावर आहे. या रुग्णालयात नवीन 500 खाटांची इमारत व शवागार इमारत, डॉक्टरांसाठी वसतिगृह बांधण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे असून त्याची पुढील कारवाई सुरू आहे. महसूल विभागाचा हा सामान्य प्रशासनाचा शासकीय कामाची थेट जोडलेला आहे. यावर्षी 1 ते 15 ऑक्टोबर दरम्यान महसूल पंधरवडा साजरा करण्यात आला. त्यामध्ये विविध कार्यक्रम राबवून जनतेला शासकीय योजनेचा लाभ देण्यात आला. विकासाच्या प्रक्रियेमध्ये कामगारांचे स्थान महत्त्वाचे आहे. कामगार कल्याणाच्या अनेक योजना शासनाच्या राबवित आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत एकूण 2,16,000 बांधकाम कामगारांची नोंद झाली आहे. त्यापैकी 6 जून 2022 पासून आतापर्यंत जवळपास 1 लाखाहून अधिक बांधकाम कामगारांची नोंद झाली आहे. कामगारांच्या शैक्षणिक, आरोग्य, आर्थिक व सामाजिक लाभांचे वाटप करण्यात आले. यामध्ये 90,000पेक्षा अधिक कामगारांना विविध योजनेचे अंतर्गत जवळपास 220 कोटीहून अधिक रुपयाचा लाभ देण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या ई श्रम कामगार नोंदणी प्रकल्पांतर्गत आतापर्यंत जवळपास 3,24,000हून अधिक कामगारांची नोंद झाली आहे. अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण अंतर्गत सन 2022-23 ते आज अखेर एकूण 100 घरकुले मंजुरी प्राप्त झाली असून तालुका स्तरावर बांधकाम टप्प्यानुसार अनुदान वितरित करण्यात येत आहे. भारताची अंमली पदार्थापासून सुटका करण्यासाठी केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय मंत्रालयामार्फत नशामुक्त भारत अभियान राबविण्यात येत आहे. विकसित भारत हा विकसित भारत का मंत्र, भारत हो नशे से स्वतंत्र या संकल्पनेनुसार योग आणि जीवनशैलीचे आचरण करावे असे मी आवाहन करतो. शासन आणि प्रशासन यांची मोठ व्यवस्थित बांधली जाऊन विकासाची फुले शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतील अशी मला खात्री आहे. सामान्य माणसाचे जीवन केंद्रबिंदू मानून शासन वाटचाल करीत आहे. सर्वसामान्यांचे जीवन सुरळीतपणे चालावे यासाठी सर्व पातळीवर प्रयत्न होत आहेत. भारताच्या वैभवशाली आणि संपन्न बनण्यासाठी आपण सर्वांनी एक सर्वजण कटिबद्ध होऊया असे मी या सगळी मंगळवारी आवाहन करतो. बंधू बहिणींनो, शेवटी एकच सांगतो, भारत हे स्वतंत्र, समता, बंधुत्व आणि धर्मनिरपेक्ष या तत्वाचा सन्मान करणारे राष्ट्र आहे. जाती, धर्म, सण, उत्सव, संस्कृती, परंपरा यांच्यात विविधता असली तरी त्यात सुंदर असे एकतेचे सूत्र नेहमीच ठळक ठळक झाले आहे. हाच गोडवा, प्रेम, आपुलकी, स्नेह आपण पुढील काळातही जपूया. प्रत्येक कठीण परिस्थितीत आपण एकोपा टिकवूया. भारताची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया असे आवाहन मी ह्या प्रसंगी करीत आहे. मी पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना व सांगली जिल्हावासियांना माझ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.